आपण वारंवार ते कार्यक्रम घ्यायला पाहिजे, त्या विद्यार्थ्यांना शिकवायला पाहिजे, त्या विद्यार्थ्याला बोलता आलं पाहिजे. Man should be the orator असं म्हटलं जातं. माणसानं वक्ता असला पाहिजे आणि बोलण्याची कला जर शिकायची असेल हे ज्ञानामुळे होतं आणि ज्ञान कशामुळे वाढतं तर वाचनामुळे वाढतं. आणि म्हणून आपण कुठेही जर बोलू शकतो, बिनधास्तपणे बोलू शकतो, तर ते वाचनामुळे बोलू शकतो, कारण त्या पद्धतीचं वाचन आपल्याकडे असलं पाहिजे. सांगत होतो ड्रायव्हरची व्याख्या, व्ही म्हणजे काय? आय नंतर व्ही येतं, व्हीचा अर्थ आहे व्हिजन. तुमच्याकडे दृष्टी असली पाहिजे, तुमच्याकडे गाव सुधारण्याच्या संदर्भामध्ये एक विजन असलं पाहिजे. आज तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं या गावामध्ये वाचनालय चालवताय, पण मला प्रश्न विचारायचा की वाचनालयामध्ये किती तरुण बनतात, किती तरुण बसतात? मी त्या खानापूर चित्तामध्ये कॅम्प आयोजित केला होता, त्याचं एकमेव कारण होतं की गावाला एक दिशा देण्याचं काम. त्या गावामध्ये वाचनालय, त्या गावच्या सरपंच वाघमारे ताई आहेत आणि त्या ताई सांगत होत्या, इंगोले सर मी या ठिकाणी वाचनालय सुरू केलं आणि माझे तरुण या वाचनालयामध्ये बसतात आणि या माझ्या गावाचे सोळा विद्यार्थी आज या गावामध्ये अधिकारी झालेले आहेत. तुमच्या या खरवड गावामध्ये किती अधिकारी तयार केलेत तुम्ही? हे वाचनालय फक्त कागदापुत्र कागदापुरता नसतं, फक्त ऑन पेपर नाही ठेवायचंय, फक्त त्याचे फंड्स लाटायचे नाहीये, तर या गावातला प्रत्येक विद्यार्थी, मुलगी असो, मुलगा असो, तरुण असो, आपण सर्वांनी प्रौढ माणसांनी सुद्धा त्या वाचनालयामध्ये जाऊन बसलं पाहिजे आणि पुस्तकं वाचली पाहिजे. खऱ्या अर्थानं तुम्हाला लेखक तयार करायचे असतील, खऱ्या अर्थानं तुम्हाला समाजामध्ये कवी तयार करायचे असतील, तर वाचनालय हे कुलूप बंद नसता कामा नये. या दे या समाजातली किंवा या गावातली जी बौद्ध विहारे असतील, जी समाज मंदिरे असतील, हे सुद्धा हे संस्कृतीचे केंद्र असतात. आणि म्हणून किती बौद्ध विहार तुम्ही उघडे ठेवता, किती बौद्ध विहारामध्ये लेकरं जातात, किती बौद्ध विहारामध्ये बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज समजून सांगण्यात येतं. हे सगळं का सांगतोय? कारण तुमचं धकलंय, लक्षात घ्या, माझ्या सर्व मोठ्या भावांना सांगतोय, ही जी लेकरं आहेत यांचं भवितव्य अतिशय अवघड चाललेलं आहे. आज आपण राष्ट्रीय शैक्षणिक धोरण स्वीकारलंय, ज्याच्याकडे पैसा आहे त्याला शिक्षण भेटा, लक्षात घ्या. ही जी बहुजनांची लेकरं आहेत ही जिल्हा परिषद मध्ये शिकतायत आणि म्हणून त्याही जिल्हा परिषदच्या सर्व शिक्षकांना सांगितलंय, सर ज्या पद्धतीने तुम्ही स्वतःची लेकरं मोठमोठाल्या हॉस्टेलमध्ये ठेवताय, मोठमोठाल्या ट्युशन मध्ये लावताय, त्याला सगळ्या फॅसिलिटीज देतायत की माझं लेकरू डॉक्टर झालं पाहिजे, माझं लेकरू इंग्रजी शिकलं पाहिजे, माझं लेकरू इंजिनियर झालं पाहिजे. सर ही सुद्धा कुणाची तरी लेकरं आहेत.
आणि म्हणून या लेकरांकडे सुद्धा आपण लक्ष दिले पाहिजे. या गावातले डॉक्टर्स निर्माण झाले पाहिजे, या गावातले इंजिनियर झाले पाहिजे. या प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक घरामध्ये एक एक अधिकारी निर्माण झाला पाहिजे. हे काम कुणी करायचंय? हे काम बुद्धिजीवी लोकांनी करायचं. हे काम इथल्या सर्व प्रतिष्ठित नागरिकांनी करायचंय. हे काम इथल्या सरपंचांनी करायचं. सध्या ग्रामपंचायतचे पदाधिकारी असतील, या गावातील सर्व शिक्षक असतील, यांनी काम करायचं आहे. आणि म्हणून बुद्धिमत्ता, इंटेलिजंट जर वाढवायचं असेल, व्हिजन जर वाढवायचं असेल तर तुम्हाला वाचन करावं लागेल. नंतरचा शब्द आहे एफिशियंट. ई म्हणजे एफिशियंट. एफिशियंटचा अर्थ आहे कार्यक्षमता. या विद्यार्थ्यांमध्ये कार्यक्षमता वाढायची असेल तर तुम्हाला वाचन करावं लागेल. तुमची एफिशियन्सी वाढवायची असेल तर तुम्हाला वाचन करावं लागेल, त्याच्याशिवाय पर्याय नाही. आणि मित्र हो, शेवटचा शब्द तो म्हणजे काय आहे? आर, जे अल्फाबेट आर, आरचा आहे रिस्पॉन्सिबिलिटी, जबाबदारी. किती लोक तुम्ही जबाबदारी घेता तुमच्या कुटुंबाची? किती लोक तुम्ही तुमच्या समाजाची जबाबदारी घेता? भारतीय संविधानाच्या आपण हक्काविषयी बोलतोय, कर्तव्याविषयी बोलतोय, पण जबाबदारीविषयी बोलत नाहीये. आणि म्हणून या भारतीय संविधानामध्ये प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. आणि ती जबाबदारी जर तुम्हाला वाढवायची असेल, ती जबाबदारी पूर्ण करायची असेल तर खऱ्या अर्थानं तुम्हाला वाचन करावं लागेल. मित्र हो, म्हणून स्मरणशक्ती वाढवायची असेल तर वाचन करावं लागेल. मनशांती मिळवायची असेल, आपलं डोकं शांत ठेवायचं असेल तर वाचन करावं लागेल. कारण पुस्तकं हे सगळ्यात चांगले मित्र असतात आणि हे मित्र दगा देत नाहीत, लक्षात घ्या. समाजामध्ये मित्र भाऊ भाऊ एकमेकाला दगा देऊ शकतात, बहिणी बहिणी देऊ शकतात, मायबाप देऊ शकतात, पण पुस्तकं दगा देत नाहीयेत. आणि म्हणून जे पुस्तकाच्या सानिध्यामध्ये राहतो तो खऱ्या अर्थानं त्याला मनशांती मिळत असते. आणि म्हणून ज्ञानामध्ये भर, कल्पना शक्ती तुमची वाढते, ज्याला इमॅजिनेशन पॉवर म्हणतो सर राऊत सर. आज या मोबाईलच्या युगामध्ये पोरांची इमॅजिनेशन शक्ती बंद पडली आहे. एखाद्या पोराला म्हणलं मी पाच ओळी निबंध लिहून दाखव, एकही पोरग तयार होत नाहीये. माझ्या महाविद्यालयाची अशी परिस्थिती निर्माण झाली. का असं व्हायलंय? कारण तुम्ही वाचनच करत नाहीये. वाचन केलं तर तुमची इमॅजिनेशन पॉवर वाढेल. आपण नुसतं आपण आपल्या लेकराला निबंध लिहायला सांगतोय की लिही निबंध. कोणता निबंध? बस स्टँडवर अर्धा घंटा, रेल्वे स्टेशनवर अर्धा घंटा, मी देशाचा पंतप्रधान झालो तर काय करणार आहेस?
अरे फुलेंच्या काळामध्ये चौदा वर्षाची पोरगी मुक्ता साळवे काय लिहिते निबंध? या देशाच्या व्यवस्थेला प्रश्न निर्माण करते की ज्या पद्धतीने हा जो धर्मग्रंथ आहे आम्ही अस्पृश्य गणल्या गेलेलो आहे, हा धर्मग्रंथ वाचण्याचा, वेद वाचण्याचा अधिकार फक्त उच्चवर्णीयांना आहे. हे देवा, आम्हाला सांग की हा कुठला न्याय आहे, आम्हाला सुद्धा वाचण्याचा अधिकार मिळाला पाहिजे, असा प्रश्न ती या व्यवस्थेला विचारते. चौदा वर्षाची पोरगी अशा पद्धतीचे निबंध आमच्या लेकरांना लिहिले पाहिजे. समाजामध्ये परिवर्तन व्हावं, समाजामध्ये प्रबोधन व्हावं, यासाठी विद्यार्थ्यांचे असे निबंध असले पाहिजे आणि शिक्षकांनी सुद्धा असे निबंध लिहायला सांगितले पाहिजे, जेणेकरून त्यांचा शब्दसंग्रह वाढेल. ज्याला व्होकॅब्युलरी म्हणतोय, शब्दसाठा जर वाढवायचा असेल तर तुम्हाला वाचन करावं लागेल, त्याच्याशिवाय तुमचा शब्दसाठा वाढणार नाहीये. तुम्हाला संवाद करायचा असेल, डायलॉग, मी अनेक ठिकाणी बोलायला जातो, असं का बोलतोय? कारण वाचनामुळे बोलतोय. कुठं जात असताना अगोदर मी प्रिपरेशन करतोय, तयारी करतोय, वाचन करतोय आणि मग बोलतोय मी. हे का होतंय? संवाद जर तुमच्या समोरच्या सोबत आपल्याला करायचा असेल तर आपल्याला वाचन करावं लागेल. ज्या विषयावर आपल्याला बोलायचं असेल त्या विषयाचं ज्ञान आपल्याकडे असलं पाहिजे. आणि म्हणून एकाग्रता सुधारते, व्यक्तिमत्व माणसाचं खुलतं. आता व्यक्तिमत्व खुलतं म्हणजे काय? पर्सनॅलिटी डेव्हलप होती आपली. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आणि पर्सनॅलिटी ग्रुमिंग याच्यामध्ये खूप फरक आहे राऊत सर. पर्सनॅलिटी ग्रुमिंग म्हणजे तुम्ही कसं राहता, फक्त इन करता, बूट घालता, केस विसरता, दाढी करता, हे झालं ग्रुमिंगचा प्रकार. आणि डेव्हलपमेंट म्हणजे काय? ही इंटरनल प्रोसेस आहे. तुम्ही कसं बोलता, तुम्ही कसं वागता, तुमचा संवाद कसा आहे, तुमचे आय कॉन्टॅक्ट, हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटमध्ये होत असतात. आणि म्हणून ग्रामीण लेकरांकडे पर्सनॅलिटी नाही असं नाहीये. अण्णाभाऊ साठेकडे व्यक्तिमत्व नव्हतं का? अरे दीड दिवस गेलेले अण्णाभाऊ साठे जगाच्या चौदा राष्ट्रामध्ये अण्णाभाऊ साठेंचं आज साहित्य वापरल्या जातं, वाचल्या जातं. का? अण्णाभाऊ साठेंनी रस्त्याच्या पाट्या, हॉटेलच्या पाट्या वाचू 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 या जगाच्या पाठीवर सगळ्यात मोठा साहित्यिक जर कोणी झाला असेल तर ते अण्णाभाऊ साठे आहेत. बत्तीस कादंबऱ्या, चौदा लोककथा संग्रह, नाटकं, प्रवास वर्णन, विपुल प्रमाणात साहित्य निर्माण केलेलं आहे. आणि ते साहित्य रंजक साहित्य नाहीये, या समाजाला परिवर्तन प्रबोधनात्मक असलेलं साहित्य अण्णाभाऊ साठेनं निर्माण केलं. तुम्हाला अण्णाभाऊ लिहितोय, नाटक लिहिलं तर फक्त नाटकच लिहितोय. अण्णाभाऊ सगळे होते, कादंबरी लिहायचे, कथा लिहायचे, नाटक लिहायचे.
आणि या जगाच्या पाठीवर, या देशावर पहिल्यांदा विज्ञानवाद जर कोणी शिकवला असेल तथागताच्या नंतर, तर अण्णाभाऊ साठेनं दिलाय. काय म्हणले अण्णाभाऊ साठे? ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरलेली नसून दीनदलिताच्या कष्टकऱ्याच्या तळ हातावर तरलेली आहे, असं अण्णाभाऊ सांगताय. आम्हाला वैज्ञानिक दृष्टिकोन आलाय का? आमची लेकरांनी वैज्ञानिक दृष्टिकोन शिकलाय का? आज आमचे जे बहुजनाचे लेकरं आहेत, जे बहुजनातली माणसं आहेत, आम्ही सांगतो की अंधारात जाऊ नको, अमावस्या आहे, भूत येईल, काय होईल. हे सगळं थोटांड असतं, हे सगळे अंधश्रद्धा असतात. कुठलं भूत नसतं, काही नसतं, कुठली अमावस्या नसते. अमावस्याच्या रात्रीला या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक लढाया लढल्या. महाराजांनी जर असा विचार केला असता की जाऊ द्या आज अमावस्या आहे, आपल्याला आक्रमण करायचं नाही, तर स्वराज्य निर्माण करता आलं नसतं छत्रपती शिवाजी महाराज. आणि म्हणून अण्णाभाऊ साठे समजायचे असेल, शिवाजी महाराज समजायचे असेल, तर आपल्याला वैज्ञानिक दृष्टिकोन शिकावा लागेल सोनकांबळे सर. कारण शाळेत असताना आपण काटकोन शिकतोय, त्रिकोण शिकतोय, चौकोन शिकतोय, षटकोन शिकतोय, पण दृष्टिकोन शिकत नाही. आणि म्हणून दृष्टिकोन शिकणं एक फार गरजेचं आहे. आणि म्हणून तुम्ही या लेकराला दृष्टिकोन शिकवा. आयुष्य कसं जगायचंय हे आपल्या या दृष्टिकोनातून शिकत असतं. आणि म्हणून अंधश्रद्धा बाजूला काढा. ज्या अण्णाभाऊ साठेनं सांगितलंय की पृथ्वी एखाद्या सापाच्या डोक्यावर नाहीये, आपल्याला आजपर्यंत ते सांगलंय ही पृथ्वी कुठे आहे? ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर आहे. शेषाच्या मस्तकावर एवढी मोठी पृथ्वी राहू शकते का? आमच्या विद्यार्थ्यांनी प्रश्न निर्माण केले पाहिजे, वैज्ञानिक प्रश्न आपण विचारले पाहिजे. सर, एवढी मोठी पृथ्वी आहे, ही पृथ्वी सापाच्या डोक्यावर कसं काय राहू शकते? पण या देशामध्ये असं आमच्या लेकराला सांगण्यात आलं होतं. आणि म्हणून हा वैज्ञानिक दृष्टिकोन जर आपल्याला शिकायचा असेल तर आपल्याला वाचन करावं लागेल, ज्ञानाचा विस्तार आपल्याला करावा लागेल. ज्ञान हे एक्सपांड करायचं असेल तर आपल्याला वाचन करावं लागेल. मानसिक विकास जरी करायचा असेल तर वाचन. लक्षात घ्या, आजकालचं प्रत्येकाचं धावपळीचं जीवन झालेलं आहे. आमच्या अनेक लोकांना मेंटल स्ट्रेस यायला आहे, मानसिक त्रास निर्माण होत चाललेला आहे. तरुण पोरं आज अनेक प्रकरणामुळं पागल होत चाललेली आहे. आणि म्हणून याच्यापासून जर दूर व्हायचं असेल, मानसिक त्रासापासून जर आपल्याला अलिप्त राहायचं असेल, तर याचं एकमेव कारण चांगलं आहे, ते म्हणजे वाचन. पुस्तकाच्या तुम्ही सानिध्यामध्ये राहा, कुठलाही तुम्हाला स्ट्रेस येणार नाही, कुठलाही तुम्हाला मानसिक ताण येणार नाही. आणि म्हणून तुमची मानसिक विकास हा वाचनामुळे होतं, भाषा तुमची डेव्हलप होते, स्वास्थ्य तुम्हाला लाभतं. वाचनामुळे खूप फायदे आहेत हो. तुम्हाला स्वतःचं व्यक्तिमत्व, तुम्हाला तंदुरुस्त जरी राहायचं असेल तर वाचन करावं लागेल. वाचनामुळे तुम्ही तंदुरुस्त राहता, वाचनामुळे तुमचं मनोरंजन सुद्धा होतं. आणि म्हणून कोणती पुस्तकं वाचायची, कोणती पुस्तकं नाही वाचायची याचा सुद्धा निर्णय आपल्याला घेता आला पाहिजे. कारण साहित्य वेगवेगळ्या प्रकारचं असतं. काही साहित्य हे समाजाला कलाटणी देणारं असतं, आपल्या आपल्या जीवनाला पुढे घेऊन जाणारं असतं, आणि काही साहित्य वाईट असतं. सर राऊत सर, त्याचं एक उदाहरण देतोय मी.
आमचे एक मित्र होते, त्याचा एक भाऊ होता, तो असाच खेड्यात होता. तो औरंगाबादला मोठ्या आपल्या विद्यापीठामध्ये शिकायला होता आणि त्याला वाचनाची सवय लागली. पण कोणती सवय लागली माहितीये? बस स्टँडवरच्या त्या कादंबऱ्या होत्या, उपन्यास होते, आणि तो कादंबऱ्या ते उपन्यास नेहमी वाचू लागला. गावाकडे आला तर बॅगमध्ये असे भरलेले उडाले पुस्तक होते, त्या कादंबऱ्या होत्या. अनपड अनाडी मायबापाला वाटू लागलं, मग पोरग किती वाचायले, काय त्याची बॅग भरलेली, केवढाले त्याचे पुस्तक आहेत. पण ते पुस्तक ज्ञानाचे पुस्तक नव्हते, ते होते बस स्टँडवरच्या त्या कादंबऱ्या, मर्डरच्या कादंबऱ्या, प्रेमाच्या कादंबऱ्या, असे उपन्यास तो वाचू लागला. त्याला तशी सवय लागली. सर, त्याचं ग्रॅज्युएशन सुद्धा झालेलं नाहीये. चांभार समाजाचा हा मित्र आज चपला बनवायला आहे. जर त्यानं प्रॉपरली वाचन केलं असतं, मायबापाला न फसवता खऱ्या अर्थानं त्यानं पुस्तकं वाचली असती, विद्यापीठाचा अभ्यासक्रम जर वाचला असता, तर आज तो फार मोठा अधिकारी राहिला असता. म्हणून मी तुम्हाला सांगतोय की वाचन काय करायचं आणि कुठल्या पद्धतीने करायचं. आणि म्हणून तरुण पिढीची ही संस्कृती जी आहे, वाचन संस्कृती आहे, ही वाढावी. आणि म्हणून हा वाचन संकल्प महाराष्ट्र राज्याने राबवलेला आहे. हे उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा हा कार्यक्रम आहे की आपण वाचन संस्कृतीला बळकटी दिलं पाहिजे. ग्रंथ वाचनाची आवड आपल्या विद्यार्थ्यांमध्ये निर्माण झाली पाहिजे. ज्ञानाचा त्याचा आवाका वाढला पाहिजे. शैक्षणिक प्रगती बरोबरच सामाजिक आणि वैयक्तिक प्रगती सुद्धा त्याची झाली पाहिजे. इंडिव्हिज्युअल डेव्हलपमेंट त्याचं झालं पाहिजे. हे केव्हा होईल? हे वाचनामुळे होईल. आणि म्हणून असे कार्यक्रम शासनाला का राबवावे लागायले? कारण तुम्ही वाचत नाहीये, आपलं वाचन कमी झालेलं आहे. अवांतर वाचनाची आवड निर्माण झाली पाहिजे. मुलींनो, किती तुम्ही अवांतर वाचता? एखादं भूगोलचं पुस्तक असलं तर भूगोलचं फक्त अभ्यासक्रमापुरतं वाचायचं नाही, परीक्षेपुरतं वाचायचं नाही, एक्झाम ओरिएंटेड विद्यार्थ्यांनी व्हायचं नसतं. तुम्हाला अण्णाभाऊ साठेचे पुस्तकं वाचा, बाबासाहेबांचे वाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचे वाचा. हे अवांतर वाचन असतं. एखादा प्रश्न जर समाजाच्या एखाद्या प्रश्नावर आला असेल तर तुम्हाला बाबासाहेबांचे उदाहरण देऊन, छत्रपती शिवाजी महाराजांचे, शाहू महाराजांचे उदाहरण देऊन तुम्ही ते उत्तर चांगलं लिहू शकता. हे का होतं? हे अवांतर वाचन तुम्हाला करावं लागेल. आपल्या अभ्यासक्रमाच्या व्यतिरिक्त आपण काहीतरी वेगळं वाचलं पाहिजे, जेणेकरून तुम्हाला त्याचे संदर्भ मिळत असतात, आकलन शक्ती वाढते आणि इतरावर प्रभाव टाकण्याचं काम सुद्धा वाचनामुळे होतं. अनेक बाबी या बाबतीत मी सांगू शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक उदाहरण तुम्हाला देतो मी. सर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मिलिंद महाविद्यालयाची स्थापना केली.
बाबासाहेब आंबेडकर मिलिंद महाविद्यालयाच्या त्या गॅलरीमध्ये होते, बसलेले होते तिथे बाबासाहेब. आणि मिलिंद महाविद्यालयाच्या त्या ग्राउंडवर दोन विद्यार्थी, एक विद्यार्थी गाढवावर बसला होता आणि दुसरा विद्यार्थी त्या गाढवाला मागून मारू लागला. ते गाढव आवाज करत पूर्ण ग्राउंडवर ते घेरा मारत होते. बाबासाहेब आंबेडकर वरून पाहू लागले. बाबासाहेब आंबेडकर जेवढे प्रेमळ होते तेवढेच रागीट सुद्धा होते. बाबासाहेब आंबेडकरांनी ते दृश्य पाहिलं की हा मिलिंद महाविद्यालयाचा विद्यार्थी हा गाढवावर बसलेला आहे आणि बाकीचे पोरं त्या गाढवाला मारतायत. बाबासाहेब त्या गॅलरीतून खाली उतरले, त्या पोराला इकडं बोलवलं आणि त्याच्या कानफडात दोन मारल्या. बाबासाहेब फक्त मारतच नाहीत, बाबासाहेबांनी नंतर त्याला वर बोलवलं, त्याच्या गळ्यात पडले बाबासाहेब, त्याच्या पाठीवर थाप मारली बाबासाहेबांनी. आणि बाबासाहेबाला त्यावेळेस फार भावनावश बाबासाहेब झाले होते, बाबासाहेब फार दुःखी झाले होते. बाबासाहेबांनी त्या विद्यार्थ्याला म्हटलं, अरे हे मी मिलिंद महाविद्यालयाची जी स्थापना केलेली आहे ती बहुजनांची लेकरं, अस्पृश्यांची लेकरं या ठिकाणी शिकली पाहिजे आणि म्हणून या महाविद्यालयाची विद्यार्थी ती गाढवावर बसलेली मला पाहायची नाहीये, तर वैमानिक झालेली मला पाहायची आहे. हा माझा संकल्प आहे, हे माझे विचार आहेत. आणि मित्र हो, मला सांगायला अभिमान वाटतोय की तो पोरगा नंतर पायलट झाला, त्याच्यामध्ये परिवर्तन झालं आणि औरंगाबादच्या चिकलठाण्याच्या त्या विमानतळावर त्या पोरानं प्लेन आणलं आणि मिलिंद महाविद्यालयाच्या त्या सगळ्या ग्राउंडवर त्या पोरानं प्लेन चालवलं. त्यावेळेस बाबासाहेब जिवंत नव्हते. का हे सांगतायत, का मी सांगतोय की बाबासाहेबांना अपेक्षित असलेलं, समाजाला अपेक्षित असलेलं, तुमच्याकडून या शिक्षकांना अपेक्षित असलेलं विद्यार्थी कोणते आहेत ते बाबासाहेबांना अपेक्षित होते. अनेक बाबी सांगता येईल. बाबासाहेबांनी स्वतःची चार लेकरं तुमच्या आमच्या बहुजनांसाठी घातलेली. बाबासाहेबाला या सिम्बल ऑफ नॉलेज म्हटलं जातं. जगाच्या पाठीवर जर सगळ्यात हुशार व्यक्ती जर कोणी असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठाच्या समोर बाबासाहेबांचा पुतळा उभारलाय आणि त्या पुतळ्याखाली लिहिलंय, ज्ञानाचे प्रतीक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे आम्हाला समजलेत का? बाबासाहेब जर समजले असते तर आम्हाला असे संकल्प राबवण्याची गरज पडली नसती. खऱ्या अर्थाने महात्मा ज्योतिराव फुले आम्हाला कळाले असते तर असे वाचन संकल्प राबवण्याची गरज आम्हाला पडली नसती. आम्हाला महापुरुष कळालेच नाहीत हो. आपण फक्त फोटो पुरते महापुरुष ठेवले, फोटोला हार घालायचं, कार्यक्रम करायचा आणि विसरून जायचं. म्हणून इस देश का दुर्भाग्य है कि हम चित्रों को ज्यादा और चरित्रों को कम महत्व देते.
म्हणून चित्राला जास्त वेळ द्यायचा नाहीये, चरित्र त्यांची वाचली पाहिजे, त्यांचे आत्मचरित्र आमच्या लेकरांनी वाचली पाहिजे, आमच्या शिक्षकांनी वाचली पाहिजे आणि आमच्या लेकराला आम्ही बाबासाहेब खऱ्या अर्थानं आपण समजून सांगितलं पाहिजे. बाबासाहेबाचा राजरत्न गेला, बाबासाहेबाची इंदू गेली, बाबासाहेबाचा गंगाधर गेला, बाबासाहेबाचा रमेश गेला, बाबासाहेबाची तीन पोरं एक मुलगी गेली बाबासाहेबाची. राजरत्न नावाचा बाबासाहेबाचा मुलगा वारल्यानंतर बाबासाहेब आंबेडकर चार दिवस रूम मध्ये स्वतःला कोंडून ठेवलं होतं बाबासाहेबांनी. एवढं दुःख झालं होतं. रमाई म्हटल्या, अहो किती दिवस तुम्ही मध्ये राहता, हा राजरत्न जरी गेला तर समाजातली अनेक राजरत्न आपल्याला निर्माण करायचे, अनेक अधिकारी आपल्याला निर्माण करायचे. आज अधिकारी निर्माण झालेले आहेत, पण किती बाबासाहेबांच्या विचारांशी, फुलेंच्या विचारांशी, शाहू महाराजांच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराशी आपण प्रामाणिक आहोत? किती मुलं आपले घडतायत हा प्रश्न मी या ठिकाणी तुम्हाला विचारतोय. आणि म्हणून तुम्ही तुमच्या लेकराला वाचनाची आवड निर्माण करून द्यायची असेल तर बाबासाहेब आपण समजून सांगला पाहिजे, सावित्री आपण समजून सांगितले पाहिजे. काय होते सावित्री माई? हा, अरे ज्या व्यवस्थेने सावित्री माईला शिकवण्याचा अधिकार दिला नाहीये, आज तुम्ही ज्या पोरी ह्या ज्या मॅडम झालेल्या आहेत ते कुणामुळं? सावित्रीमाई फुलं, ज्योतिबा फुलेमुळं, बाबासाहेबांमुळं. आज प्रत्येक स्त्री पाळण्याच्या दोरीपासून ते झेंड्याच्या दोरीपर्यंत पोहोचली. आज प्रत्येक स्त्री रिक्षापासून ते अंतरिक्षापर्यंत पोहोचली. आज जगाच्या पाठीवर वैमानिक असो, सायंटिस्ट असो, प्राध्यापक असो, डॉक्टर असो, गावची सरपंच असो, देशाची राष्ट्रपती असो, आज महिला झालेली आहे. आनंदी आनंदगडे जिकडे तिकडे चोहीकडे आणि महिलांचे पाऊल पडते पुढे अशी परिस्थिती या देशामध्ये निर्माण झालेली आहे आणि याचं श्रेय जातं सावित्रीमाई फुलेंना. आम्हाला खऱ्या अर्थाने सावित्री माहित आहे का? किती स्त्रियांच्या घरामध्ये सावित्रीबाई फुलेंचा फोटो आहे? किती आज आमच्या शिक्षिका सावित्रीमाईला आमचा आदर्श मानतात? ज्या सावित्रीमुळे आज तुम्ही शिकवायला लागलेले आहेत, ज्या सावित्रीमुळे तुम्ही आज नोकरी करायला आहेत, त्या सावित्री आम्हाला माहित असली पाहिजे. पण आम्हाला दुसरी सावित्री माहिती आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं जर सावित्री माहिती करून घ्यायची असेल तर सावित्री फुलेचं वाचन करावं लागेल. माझ्या शिक्षक वृंद महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. ताई, तुम्हाला एक इन्सिडेंट सांगतोय मी. सावित्री माईला रस्त्यानं जात असताना या व्यवस्थेने दगड मारले, धोंडे मारले आणि तिच्या अंगावर घाण फेकली. सावित्री माईनं पहिल्यांदा आपल्या पतीला ज्योतिबा फुलेला शेठजी म्हणायच्या त्या, शेठजी मला नवीन साडी घेऊन द्या म्हणे, कारण ही व्यवस्था, ही लोक मला जात असताना शाळेत मुलींना शिकवत असताना रस्त्यानं अंगावर घाण फेकतायत, चिखल फेकतायत, शेण फेकतायत आणि म्हणून मी वर्गात गेल्यानंतर नवी साडी घालेल आणि रस्त्याने येताना घाण साडी घालेल. आज माझ्या या आया बहिणी दिवसातून पाचदा साड्या बदलायल्यात.
ही सावित्री माईनं तुमच्यासाठी केलेली आयुष्यभराची बोळवण आहे, हे आपण विसरता कामा नये. ज्या सावित्रीला दगड लागल्यानंतर तिचा कपाळ मोक्ष झाला, सावित्रीच्या कपाळातून रक्त येऊ लागलं. छोट्या छोट्या अशा या पोरी वर्गातल्या सावित्रीच्या कपाळातून रक्त निघायले तरी सावित्री माई हसायल्या. त्या पोरी विचारायल्यात, माई तुमच्या कपाळातून रक्त निघतंय, डोक्यातून रक्त निघतंय आणि तरी तुम्ही हसताय, एवढा आनंद तुम्हाला कशाचा झालाय? त्यावेळेस सावित्रीमाई म्हणतात, अगं मुलींनो, तुम्ही पाठीवर जे अ ब कड काढताय ना, ही जी बाराखडी असते ना, या बाराखडीचा तर शब्द तयार होतो, शब्दाचं वाक्य तयार होतं आणि वाक्या वाक्याचं साहित्य निर्माण होतं आणि एक दिवस तुम्ही या देशातल्या फार मोठ्या साहित्यिक व्हाल. ही सावित्रीमाईची खऱ्या अर्थानं पुण्याई आहे. हे सावित्रीमाईचं खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्यासाठी असलेलं बलिदान आहे. त्या ज्योतिबाचं बलिदान आहे, ज्यांची हयात तुमच्या आमच्यासाठी त्यांनी घालवलेले. सर्वात श्रीमंत जर कोणी असतील तर ज्योतिराव फुले होते पुण्यामध्ये. कंत्राटदार होते ज्योतिबा फुले. फुलांची शेती होती. फुले हे त्यांच्या व्यवसायावरून नाव, ओरिजिनल नाव त्यांचं गोरे होतं. पण हे ज्योतिराव आम्हाला कळालेत का? या सावित्रीबाई आम्हाला खऱ्या अर्थाने कळाल्यात का? याचाही विचार आपण केला पाहिजे. ज्या शाहू महाराजांचं आपण नाव घेतोय, रयतेचं राज्य या देशामध्ये खऱ्या अर्थानं समता प्रस्थापित होण्यासाठी शाहू महाराजांनी काम केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शाहू महाराजांचं एक वेगळं नातं होतं. शाहू महाराज जरी मराठा समाजाचे असले तरी, छत्रपती शिवाजी महाराज जरी मराठा समाजाचे असले तरी हे सगळे बहुजनांचे राज्य होते. पण शिवाजी महाराज, शाहू महाराज मराठ्यांचे, महात्मा ज्योतिराव फुले माळ्यांचे, बाबासाहेब आंबेडकर दलितांचे, अण्णाभाऊ साठे मातंगाचे, जाती जातीमध्ये तुम्ही महापुरुषाला वाटून घेतलेलं आहे. आणि म्हणून या देशाचं दुर्भाग्य आहे, म्हणून या समाजाचं दुर्भाग्य आहे की आपण या महापुरुषाला जाती जातीत वाटून घेतलेले आहे. हे कुठल्या जातीचे नव्हते, कुठल्या धर्माचे नव्हते, तर हे सर्व या देशाचे राजपुरुष होते आणि म्हणून त्यांचे विचार खऱ्या अर्थानं आपण आत्मसात केले. राऊतसाहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बॅरिस्टर झाल्यानंतर जसा तुम्ही आज सत्कार करताय का, तसा शाहू महाराज बाबासाहेबाला म्हणतात, अहो आंबेडकर, आम्ही तुमच्या सत्काराला येतोय. बाबासाहेब आंबेडकर त्यावेळेस मुंबईच्या डबक चाळीमध्ये राहत होते. बाबासाहेब म्हणतात, अहो राजे, तुम्ही आमच्याकडे येऊ नका, मी तुमच्याकडे येतो. तरी शाहू महाराज थांबत नाहीयेत. शाहू महाराज मुंबईच्या त्या डबक चाळीमध्ये जातात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सत्कार करतात, हत्तीवर बसून त्यांची मिरवणूक काढतात, साखर वाटतात. कारण एका अस्पृश्याचा पोरगा बॅरिस्टर झालाय हा अभिमान शाहू महाराजांना होता.
ज्यावेळेस शाहू महाराजांना बाबासाहेब म्हणतात, शाहू महाराज तुम्ही महाराज आहात, तुम्ही राजे आहात, तुम्ही इथपर्यंत कशाला आलात? त्यावेळेस ते राजे म्हणतात, अहो आंबेडकर, आम्ही तर परंपरेचे राजे आहोत, पण तुम्ही ज्ञानाचे राजे आहात. हा मोठेपणा शाहू महाराजांकडे होता. हा मोठेपणा आमच्याकडे कधी निर्माण होईल, ही व्यवस्था आमच्याकडे कधी निर्माण होईल, याचा विचार आपण तुम्ही केला पाहिजे. आज तुम्ही संविधानाचं वाचन केलं की नाही? प्रियंबलचं नाही केलं? महाराष्ट्र शासनाचा जी आर ए गव्हर्नमेंट रेझोल्युशन आहे. भारतीय संविधानाची जी प्रस्ताविका असते, जी प्रियंबल म्हणतात त्याला, त्या प्रियंबलचं वाचन आज करायला सांगितलंय. आजच नाही, आमची लेकरं पोपट पंची सारखी हे लेकरं वाचतात प्रियंबल. वाचता की नाही? भारताची संविधान प्रस्तावना माहितीये की नाही? माहितीये? म्हणतात की नाही सर या शाळेत? सकाळी झालं किती?